कुंभ राशी सत्तावीस जानेवारी नंतर तुमची झोप उडवणाऱ्या एका मोठ्या सत्याचा उलगडा होणार. कुंभ राशीच्या लोकांनो, आजचा हा व्हिडिओ कृपया शांतपणे आणि शेवटपर्यंत ऐका, कारण सत्तावीस जानेवारी नंतर तुमच्या आयुष्यात एक असं सत्य समोर येणार आहे जे तुमच्या विचारांची दिशा बदलू शकतं. आत्तापर्यंत ज्या गोष्टी तुम्ही दुर्लक्षित करत होता त्याच गोष्टी आता स्पष्टपणे समोर येऊ लागतील. हा काळ साधा नाही, हा काळ आहे जागरूक राहण्याचा. काही लोकांसाठी हा टप्पा डोळे उघडणारा ठरेल, तर काहींसाठी हा काळ नवीन निर्णय घेण्यास भाग पाडणारा असेल. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीसाठी हा टप्पा फार महत्त्वाचा मानला जात आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी दिलेली माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयोग ठरू शकते. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. जीवनामध्ये असे काही क्षण येतात जे आपल्या विचारांची दिशा बदलून टाकतात. अनेक दिवसांपासून मनात दडलेले प्रश्न, न बोललेले सत्य आणि न दिसणाऱ्या गोष्टी अचानक समोर येऊ लागतात. हा काळ साधा नसतो, कारण इथे केवळ घटना घडत नाही, तर आत्म्याची परीक्षा घेतली जाते. जे लोक आतापर्यंत शांतपणे आयुष्य पुढे नेत होते त्यांनाही अचानक विचारांच्या वादळात अडकावं लागतं. काही गोष्टी ज्या आपण दुर्लक्षित करत होतो त्या आता दुर्लक्षित राहत नाही. सत्य आपला मार्ग स्वतः शोधून बाहेर येत आहे आणि ते जेव्हा समोर येतं तेव्हा झोप उडणं साहजिकच आहे. ज्योतिषशास्त्र सांगतं की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही ठराविक काळ असे येतात जेव्हा पडदा हळूहळू बाजूला सरकतो. या काळात भ्रम टिकत नाही. जे दिसतं होतं ते खरं नसतं आणि जे दुर्लक्षित होत असतं तेच खऱ्या अर्थाने महत्त्वाचं ठरतं. अनेक जण या टप्प्यावर घाबरतात, कारण सत्य स्वीकारणं सोपं नसतं. पण हेच सत्य पुढच्या आयुष्याची दिशा ठरवतो. जो या काळात संयम ठेवतो तो पुढे मोठा लाभ मिळवतो. या काळात नातेसंबंधांची खरी परीक्षा सुरू होते. कोण आपल्यासाठी मनापासून उभा आहे आणि कोण केवळ स्वार्थासाठी जवळ आहे हे स्पष्ट होऊ लागतं. काही मुखवटे गळून पडत तर काही लोकांचे खरे चेहरे पहिल्यांदाच दिसतात. ही जाणीव वेदनादायक असू शकते, पण त्या आवश्यक असते, कारण चुकीच्या लोकांवर ठेवलेला विश्वास आयुष्यभराची अडचण बनू शकतो. सत्य वेळेआधी समजणं हेच ईश्वराचे संरक्षण मानलं जातं. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार सव्वीसचे मेष ते मीन वर्षाचे वार्षिक राशी भविष्य तसेच दोन हजार सव्वीस वर्षात घडणाऱ्या घटनांचे मासिक व साप्ताहिक भविष्य भाकीत विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. व्हिडिओ अवश्य पहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मानसिक पातळीवर हा काळ फार खोल परिणाम करणार असतो. विचार झोप लागू देत नाही. भूतकाळातील घटना पुन्हा आठवू लागतात आणि काही निर्णय योग्य होते का, काही चुका टाळल्या असत्या का, असे प्रश्न मनात घोळू लागतात. ही अस्वस्थता नकारात्मक वाटत असली तरी ती आत्मपरीक्षणाची सुरुवात असते. जो स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहतो त्यालाच पुढे स्थैर्य मिळतं.
आर्थिक आणि व्यावसायिक पातळीवरही सत्य उलगडण्याचा काळ हा सुरू होतो. ज्या गोष्टी स्थिर वाटत होत्या त्यामागे दडलेली वास्तव परिस्थिती हळूहळू समजू लागते. काही करार, काही आश्वासने, काही योजना अपेक्षेप्रमाणे नसल्याचे लक्षात येऊ लागतं. या टप्प्यावर घाई करणं टाळणं फार गरजेचं असतं. शांतपणे निरीक्षण करणं आणि योग्य वेळी निर्णय घेणं हे शहाणपण ठरतं. या काळात आध्यात्मिक ऊर्जा अधिक सक्रिय होत असल्यास जाणवतं. काही लोकांना अचानक ध्यान, प्रार्थना किंवा अंतर्मुख होण्याची ओढ लागते. मन एकांत शोधू लागतं. हे संकेत असतात की आत्मा बदलासाठी तयार होत आहे. बाह्य गोंधळ वाढला तरी अंतर्मनात शांतता मिळवणं शक्य असतं. फक्त योग्य दृष्टिकोन हवा. सत्याचा उलगडा म्हणजे नेहमी वाईट घडेल असं नाही. अनेक वेळा ही सत्य आपल्याला चुकीच्या दिशेपासून वाचवतं. काही निर्णय जे आपण घ्यायच्या तयारीत होतो ते टळतात. चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्या वेदभविष्याचा या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. काही मार्ग बंद होतात, पण त्याच वेळी नवीन मार्ग उघडायला सुरुवात होते. ईश्वर नेहमी थेट सांगत नाही, तो संकेत देतो. ते संकेत ओळखणं महत्त्वाचं असतं. या टप्प्यावर अहंकार बाजूला ठेवून सत्य स्वीकारताना इगो दुखावला जाऊ शकतो. पण ज्याने नम्रता स्वीकारली त्याला पुढे मोठं बळ मिळतं. जे लोक स्वतःला कायम बरोबर समजतात त्यांना हा काळ कठीण जातो आणि जर ते शिकण्याची तयारी ठेवतात तर त्यांच्यासाठी ह्या काळात परिवर्तनाचं वरदानच ठरतो. आरोग्याच्या बाबतीतही शरीर संकेत देऊ लागतं. थकवा, अस्वस्थता, झोपेचा अभाव यामागे मानसिक ताण हा दडलेला असतो. म्हणूनच या काळात स्वतःकडे दुर्लक्ष न करता दिनचर्या सुधारण्याची गरज असते. शरीर आणि मन यांचा समतोल साधणं हेच या काळात सर्वात मोठं संरक्षण ठरतं. ज्योतिषशास्त्रानुसार हा काळ कर्मफळाचा असतो. पूर्वी केलेल्या कृतींचे परिणाम समोर येऊ लागतात. जे योग्य केलं असेल त्याचं संरक्षण येतं आणि जे चुकीचं असेल त्याची जाणीव होते. ही शिक्षा नसून सुधारण्याची एक संधी असते. जो आतून शिकतो त्याचं भविष्य अधिकच स्थिर होतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तशी त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन राशीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.